बघता क्षणी तोंडाला पाणी सुटणारे असे रव्याचे खुसखुशीत लाडू आपल्या इथं तयार झालेले आहेत. तर पाकातले हे रव्याचे लाडू कसे करायचे आहे एकदम परफेक्ट मेजरमेंट तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि खुसखुशीत आपले लाडू इथं तयार होणार आहेत. तर चला सुरुवात करूया रेसिपीला. कढई घेतलेली, कढई हलकीशी आपण गरम करून घेतलेली आहे. घरातल्या कुठल्याही एका वाटीचं तुम्ही इथं मेजरमेंट करू शकता. तर हा 2 वाटी आपण इथं रवा वापरणार आहे. रवा एकदम एकदम बारीक असा इथं रवा वापरलेला आहे. ह्याला चिरोटी रवाही म्हटला जातो. हा रवा आपण हलकासा गरम करून घ्यायचा आहे आणि मग आपण ह्याच्यात तुपाचा वापर करणार आहोत. थोडासा रवा गरम केला की लवकर रवा भाजतो, त्यामुळे आपण थोडासा हलकासा रवा इथं गरम करून घेऊया. आता जे 1 वाटी आपण तूप घेतलेलं आहे ते त्यातला 1 चमचा तूप ठेवून बाकीचं सगळं तूप आपण ह्या रव्यामध्ये टाकून घेऊया आणि छान प्रकारे ना आपण हा रवा तुपामध्ये भाजून घ्यायचा आहे. रवा जराही सोडायचा नाहीये, सतत आपल्याला रवा इथं चमच्याने हलवत राहायचा आहे, नाहीतर खाली लागण्याचा चान्स असतो रवा, त्यामुळे सतत आपण रवा इथं हलवत राहणार आहे. तर आता तूप सुटेपर्यंत आपण हा आणि कलर चेंज होईपर्यंत रवा थोडासा भाजून घेऊया छान प्रकारे. जास्तही आपल्याला रव्याचा इथं कलर चेंज करायचा नाही आहे, नाहीतर आपले लाडू इथं लालसर दिसतील, त्यामुळे हलकासा असा कलर आपण इथं चेंज करून घेऊया. तुम्ही पाहू शकता हलकासा आपला कलर इथं चेंज झालेला आहे. आता 1 वाटी मी सुकं खोबरं इथं किसून घेतलेलं आहे. तुम्हाला जर ओलं खोबरं वापरायचं असेल तर तुम्ही ओलं खोबरं इथं वापरू शकता. जोपर्यंत ओलं खोबऱ्यातलं पाणी ऑब्झर्व होत नाही तोपर्यंत रव्याबरोबर ओलं खोबरंही छान प्रकारे भाजून घ्यायचं आहे. तर आपण इथं सुकं खोबऱ्याचा वापर केलेला आहे आणि त्याचबरोबर 1 चमचा आपण इथं वेलची पावडर टाकूया. वेलची पावडर टाकल्यामुळे आपल्या लाडूला छान असा स्वाद येतो. तर छान प्रकारे आता आपण सगळे जिन्नस पुन्हा एकदा भाजून घेऊया. जोपर्यंत तूप सोडत नाही रवा आपला तोपर्यंत छान प्रकारे आपण हे सगळे जिन्नस इथं भाजून घ्यायचे आहेत. कलरही चेंज झालेला आहे. इथपर्यंतच आता आपल्याला रवा भाजायचा आहे. याच्यावरती आता आपण इथं रवा भाजणार नाहीये. मीडियम गॅसवरच आपण हा रवा भाजून घेतलेला आहे. सतत मी इथं हलवत राहत आहे, नाहीतर रवा आपला खाली लागेल. छान प्रकारे आपला रवा इथं भाजून झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण एका ताटामध्ये हा रवा ना काढून घ्यायचा आहे. गॅस जरी बंद केला ना तरी रवा सतत हलवत राहायचा आहे. कढई जास्त तापलेली असते त्यामुळे रवा खाली लागण्याचे चान्स असतात, त्यामुळे सतत रवा ना थोडा वेळ आपण ना कढईत ठेवूनच भाजून घेणार आहे. मस्त असा कलर आलेला आहे, जास्त लालसरी नाही जास्त पांढराही नाही, बदामी कलरवर आपण हा रवा इथं भाजून घेतलेला आहे. रवा आता गार करायला साईडला ठेवलेला आहे. तर त्याच वाटीने आपण इथं 1.5 वाटी साखर घेणार आहे. एकदम परफेक्ट असं मेजरमेंट आहे हे आपलं. आणि त्याच वाटीने 0.75 वाटी आपण इथं पाणी घेतलेलं आहे, किंवा तुम्ही साखर बुडेल इथपर इथं पाणी वापरू शकता. गॅस चालू केलेला आहे. आता मोठ्या गॅसवरच आधी आपण पूर्ण साखर इथं वितळून घ्यायची आहे.
एक उकळी येस्तवर आपण ना मोठ्या गॅसवरच आधी ना आपण ही साखर पूर्ण वितळून घेऊया आणि नंतर आपण हा गॅस बारीक करणार आहोत. सतत हलवत राहायचे आहे साखरसुद्धा आपल्याला. साखर इथं पूर्ण वितळलेली आहे पाण्यामध्ये, तुम्ही पाहू शकता. आता एक उकळी यायची आपण इथं वाट पाहूया. पाकातले लाडू म्हटलं की टेन्शन येतं, कधी कधी पाक ओव्हर होतो किंवा कच्चा राहतो, त्यामुळे पाकातले लाडू करायची भीती वाटते. पण तुम्हाला एक ट्रिक सांगते, त्यानुसार तुम्ही हे लाडू करा, अजिबात तुमचे लाडू इथं बिघडणार नाही. एक छान आता आपण उकळी काढून घेऊया आधी पाकाला. पाक ओळखायच्या दोन पद्धती मी तुम्हाला दाखवणार आहे, त्यामुळे तुमचा पाक इथं कच्चाही राहणार नाही किंवा ओव्हर कुकही होणार नाहीये. सतत आपण हलवत राहूया आधी हे छान अशी उकळी काढून घेऊया आपण एक. तुम्हाला पाक कसा चेक करायचा तेही मी दाखवणार आहे. साखरेवर जर मळी असेल तर ती मळी काढण्यासाठी आपण 2 चमचे इथे दूध टाकूया आधी. जर साखरावर जी एक्स्ट्राची घाण असते ना ती घाण सगळी दूध टाकल्यावर साईडला अशी जमा होते, तर ती आपण काय करायची, गाळणीच्या साईडने ना, चहाची आपण जी गाळण असते ना त्या गाळणीच्या साईडने ना सगळी मळी इथं काढून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता साईडने असं काळं काळं दिसत आहे, याचा अर्थ आपल्या साखरेवर मळी आहे. ते एक गाळणी घ्यायची आहे आणि त्या गाळणीने आपण अशी मळी सगळी काढून घ्यायची आहे, म्हणजे आपला पाक इथं पांढरा शुभ्र असा दिसतो. तर अशा पद्धतीने मी मळी सगळी इथं काढून घेते आधी. तुम्ही पाहू शकता गाळणीवर मळी कशी जमा झालेली आहे. तर पाकाला छान अशी उकळी आलेली, गॅस मी इथं बारीक केलेला आहे, उलातनं घेतलेला आहे आणि असं वरती धरलेलं आहे. थेंब थेंब पडत आहे आणि शेवटचे थेंब पडतो ना त्या थेंबला जर तार आली की समजायचं आपला इथं एक तारी पाक तयार झालेला आहे. आपल्याला लाडूसाठी एक तारी पाक करायचा आहे. तुम्ही पाहू शकता एक तार पडत आहे. किंवा दुसरी पद्धत, थोडंसं बोटावर असं ना पाक घ्यायचा आहे, थोडासा थंड झाला ना की त्याची तार येते का ना ते पाहायचं आपल्याला. तुम्ही पाहू शकता एक अशी तार येते, याचा अर्थ आपला इथं पाक तयार झालेला आहे. गॅस आता आपण बंद करूया, नाही तर आपला पाक ओव्हरकुक होईल. मी पुन्हा एकदा दाखवते. एक तार अशी आपली इथं तयार होत आहे, म्हणजे आपला पाक इथं एकदम परफेक्ट असा तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता. आता जे तूप आपण साईडला ठेवलं होतं ना ते तूप आपण ना ह्या पाकामध्ये टाकून छान प्रकारे मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने केले की आपले लाडू एकदम खुसखुशीत असे तयार होतात. ही आपली एक ट्रिक आहे, त्यामुळे अशा पद्धतीने आपण ना नंतरून त्या पाकामध्ये तूप टाकून घ्यायचं आहे. आणि जो रवा आपण थंड करायला ठेवला होता ना तो संपूर्ण रवा आपण या पाकामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि ना एकजीव करून घेऊया आपण. सगळा रवा त्या पाकामध्ये एकजीव करून घ्यायचा आहे. आणि उलटण्याच्या साहाय्याने गाठी वगैरे झाल्या असेल ना तर सगळ्या फोडून घ्यायच्या आहे. तुम्हाला जरी आता हे मिश्रण पातळ वाटत असेल ना तर जसा जसा रवा पाक शोषेल ना तसं तसं हे मिश्रण घट्ट होत जातं आणि आपले लाडू खुसखुशीत होतात. तर मी सगळं एकजीव करून घेतलं आहे रवा आणि पाक. आता आपण काय करूया, 10 मिनिटासाठी ना हे मिश्रण झाकून ठेवायचं आहे आणि 10 मिनिटानंतर ना पुन्हा आपण एक मिक्स करून घ्यायचं आहे. अशी प्रोसेस ना जोपर्यंत रवा आपला ना हाताला सोसवत नाही ना तोपर्यंत ही प्रोसेस आपण करत राहायची आहे. 10 मिनिटं झालेली आहेत बघा.
असं करून ना मी अर्धा तास हा झालेला आहे. 10-10 मिनिटांनी मी हे चेक करून घेतलेलं आहे. मिश्रण आपला हाताला सोसेल इतपत आता हे तयार झालेलं आहे. एकदा उलाटण्याच्या साहाय्याने गाठी वगैरे झाल्या असेल तर त्या फोडून घेऊया आणि आपण इथे लाडू करायला सुरुवात करूया. आता मिश्रण आपलं थंड झालेलं आहे, आपल्या हाताला सोसवतं इतपत आता हे मिश्रण थंड झालेलं आहे. तर आता आपण लगेच लाडू वळायला घेऊया. तर तुम्ही पाहू शकता छोटासा मी इथं गोळा घेतलेला आहे आणि तो लाडू आता आपण इथं बांधायला घेऊया. तर बेदाणा घेतला आहे, थोडासा बोटावासाना चोळून घेते आणि लाडूला लावून घ्यायचा, म्हणजे आपला जो बेदाणा आहे ना तो पडत नाही. तुम्ही कुठले जे ड्रायफ्रूट तुम्हाला आवडतात ते ड्रायफ्रूट इथं तुम्ही वापरू शकता. मी मनुके आणि पिस्ता इथं वापरणार आहे. तर एका हातानेच आपला लाडू इथं वळला जातोय, तुम्ही पाहू शकता. थोडासा लाडू असा हातावर खेळवायचा, म्हणजे लाडू आहे ना त्याचा शेप घेतो आणि गोल असा आपला इथं लाडू तयार होतो. तुम्हाला आणखी एक लाडू मी इथं करून दाखवते किती गोलसर मस्त आपला लाडू इथं तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने मी आता सगळे लाडू इथं करून घेते. तर कधी कधी काय होतं, पाक जास्त झाला तर काय करायचं, तर ह्याच्यामध्ये तुम्ही 1 ते 2 चमचे दूध टाकायचं आणि हे मिश्रण मिक्सरला फिरून घ्यायचं आणि पुन्हा लाडू बांधायला घ्यायचं. त्याच्या विरुद्ध जर कधी कधी पाक कच्चा राहिला तर मग काय करायचं, तर ते हेच मिश्रण ना आपण गॅसवर ठेवायचं आणि थोडंसं 5 मिनटं गरम करायचं हे मिश्रण आणि पुन्हा लाडू वळायला घ्यायचे, म्हणजे तुमचे इथे लाडू होतील. पण ह्या मेजरमेंटने जर तुम्ही केले तर तुमचे लाडू इथं अजिबात बिघडणार नाही, एकदम परफेक्ट असे तयार होतील. तुम्ही पाहू शकता शेवटचा लाडूसुद्धा आपला एकदम परफेक्ट असा तयार झालेला आहे. अजिबात आपलं इथं मिश्रण पातळ किंवा घट्ट असं झालेलं नाही आहे, जसं आहे मिश्रण तसं आपलं हे लाडूचं मिश्रण इथं झालेलं आहे. तर शेवटचा लाडू इथं मस्त आपला वळून झालेला आहे. तर अशा पद्धतीने आपले सगळे लाडू इथं तयार झालेले आहे. तर ह्याच मेजरमेंटने एकदम परफेक्ट असे आपले साखरेच्या पाकातले लाडू तयार झालेले आहे. तुम्ही पाहू शकता दिसायला किती छान असे आपले लाडू दिसत आहे. एकदम गोलकर असा मस्त लाडू इथं आपला तयार झालेला आहे. एक लाडू तुम्हाला कट करून दाखवते, पाहू शकता किती सॉफ्ट असे लाडू आपले तयार झालेले आहे, तितकेच खुसखुशीत. तर नक्की एकदा हे लाडू तुम्ही करून पहा. Bye bye.